उमेदवारांनी फॉर्म भरण्याची 3 वाजतापर्यंतची जी निर्धारित वेळ आहे ती संपल्यानंतर सुद्धा एबी फॉर्मचं वाटप भाजपतर्फे काल करण्यात आलं असा आरोप सातत्याने होत राहिलेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची एक घटना समोर आली, जेव्हा महेश अंकुश अलकुंटे नावाचे भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांना 3 वाजून 18 मिनिटांनी बाहेरच्या काही लोकांनी एक डॉक्युमेंट असलेलं फाईल इलेक्शन ऑफिसरच्या प्रिमायसेसमध्ये खिडकीतून त्यांना सप्लाय केलं. आता या संदर्भात तक्रार करण्यात आली. सोलापूर काँग्रेसचे जे प्रमुख आहेत चेतन नरोटे त्यांनी याबद्दल तक्रार संबंधित निवडणूक अधिकारी अंजली भरोड यांच्याकडे केली, परंतु अंजली मरोड यांनी याची कोणतीही दखल घेतलेली नाही आणि त्यांनी भाजपचीच बाजू घेणारे जस्टिफिकेशन स्वतःच तयार करून तशा प्रकारचं लेखी उत्तर सुद्धा दिलेलं आहे. विशेष म्हणजे त्यांच्या लेखी उत्तरात त्यांनी हे मान्य केलेलं आहे की चेतन नरोटे यांनी केलेला आरोप बरोबर आहे आणि भाजपचे महेश अंकुश अलकुंटे यांना काही जणांनी 3 वाजून 18 मिनिटांनी फाईल दिल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसते. 3 वाजता दारं बंद झाले पाहिजे आणि 3 वाजता नंतर कोणालाही आतमध्ये प्रवेश नसला पाहिजे. 3 वाजतापर्यंत आलेल्या लोकांनाच अर्ज भरण्याची परमिशन कायद्यानुसार दिलेली आहे आणि तशी कार्यपद्धती असणारे आदेश सुद्धा राज्य निवडणूक आयोगाने सगळ्या निवडणूक अधिकाऱ्यांना पाठवलेले आहे. परंतु अंजली मरोड यांनी स्वतःचेच नियम लावले की काय अशी शंका निर्माण होते. कारण की असा सुद्धा आरोप करण्यात आलेला आहे की भाजपचे अनेक कार्यकर्ते, भाजपचे आमदार हे सगळेजण तिथे जमलेले होते आणि त्यांच्याजवळ एबी फॉर्म्स पक्षाचे होते. त्यांनी एबी फॉर्म 3 वाजून 18 मिनिटांनी आतमध्ये महेश अंकुश अलकुंटे यांना दिले. आता हा संपूर्ण प्रकार पूर्णतः बेकायदेशीर आहे, असं करणंच बेकायदेशीर आहे. तर अंजली मरोड ज्या उपजिल्हाधिकारी आहेत आणि निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनी स्वतःच सांगितलं की 3 वाजून 18 मिनिटांनी अशा प्रकारे कागदपत्र दिल्याचं दिसते सीसीटीव्ही फुटेजमध्ये, परंतु त्याच्यामध्ये एबी फॉर्मच होते असं काही सिद्ध होत नाही. आता त्याच्यामध्ये कोणते कागदपत्र असतील किंवा नसतील, एबी फॉर्म असेल किंवा नसेल, त्याच्या संदर्भात जर अंजली मरोड या निश्चित काही निर्णय घेऊ शकत नाही तर याचा अर्थ त्याच्यामध्ये एबी फॉर्म सुद्धा असू शकतात, हा सुद्धा एक वेगळा अर्थ त्यांनी लक्षात घेतला पाहिजे. त्यामुळे 3 वाजून 18 मिनिटांनी जर काही कागदपत्र दिले असतील तर कागदपत्र तशा पद्धतीने आतमधल्या उमेदवाराला देणं हाच मुळात चुकीचा प्रकार आहे, बेकायदेशीर प्रकार आहे. त्याच्यामध्ये कोणते कागदपत्र होते, एबी फॉर्म होते का, हा मुद्दाच नाही आहे.
3 वाजतानंतर कोणत्याही प्रकारचे बाहेरचे कागदपत्र जर देण्यात आले असतील तर महेश अंकुश अलकुंटे यांची उमेदवारी तिथल्या तिथे रद्द समजण्यात येऊ शकते. त्यांचा फॉर्म हा रद्द करण्यात येईल आणि त्यांना निवडणूक लढवण्यासाठी अपात्र समजण्यात येईल, असं खरं तर निर्णय घेण्याची गरज असताना अंजली मरोड यांनी भाजपला पूरक अशा प्रकारचा निर्णय स्वतः घेतला, तसं जस्टिफिकेशन स्वतः तयार केलं आणि कायदा जणू त्यांचाच आहे आणि त्याच म्हणतील तशाप्रमाणे कायदा असू शकतो असा एक आविर्भाव त्यांनी जो दाखवलेला आहे तो सुद्धा बेकायदेशीर आहे. त्यामुळे चेतन नरोटे यांच्यातर्फे आम्ही आज कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे. अंजली मरोड ज्या चीफ इलेक्शन ऑफिसर आहेत number 4 Solapur municipal corporation, Solapur municipal कॉर्पोरेशनचे आयुक्त आणि राज्य निवडणूक आयोग यांना सुद्धा नोटीस पाठवण्यात आलेले आहे. आणि भाजपने जो बेकायदेशीर प्रकार सोलापूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये अस्तित्वात आणला की 3 वाजता नंतर सुद्धा मोठ्या प्रमाणात कागदपत्र सप्लाय करण्यात आले, ते अत्यंत चुकीचं आहे आणि त्यामुळे हे सगळं निवडणूक ही चॅलेंज होऊ शकते. उच्च न्यायालयामध्ये याच्याबद्दल आम्ही याचिका दाखल करणार आहोत.